नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण एका अशा प्लॉटमध्ये आलो आहोत यापूर्वी या प्लॉटचं आपण शूटिंग बघितलं होतं की या, होत, या पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये ज्या ठिकाणी दोनशे तीस टन ऊस निघाला होता तर त्या क्षेत्रामध्ये आज तोच ऊस जो तो खडवा आहे त्या ऊसाच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आलो आहे तर तेच शेतकरी आपल्या समोर उभे आहेत तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्याचा हा पाच महिन्याचा खडवा आहे तर त्याची वाढ वगैरे कसं आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नमस्कार नमस्कार आज जो हा आपला खडवा आहे तो आज जो पाच महिना झाला आहे तर एकंदरीत किरण टेक्नॉलॉजीचा अनुभव तुमचा कसा आहे तो जरा आमच्या शेतकरी मित्रांना सांगा पहिलं दोन डोस दिले ओरक्यांचे त्याच्यानंतर फवारण्या दोन दिलत्या त्या तर मला गेल्या वर्षी लागणीचं पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये दोनशे तीस टनावर निघाले दोनशे तीस टनावर आणि आ आप, आता ही खोडव्याची स्थिती पाय आमच्या भागामध्ये पाणी कमी असतं ना तरी सकट गेल्या वर्षी वापरलेलं आम्हाला आपल्या यावर्षी त्याचा बेनिफिट बऱ्यापैकी भेटला म्हणजे आज एवढा कडक उन्हाळा असून सुद्धा तेव्हा आज पाण्याची परिस्थिती आपण सगळीकडेच बघतोय सगळीकडे पाण्याची अवस्था आहे तरी सुद्धा जर ओसाची ग्रीनरी बघितली किंवा पाण्याची साईज जरी बघितली पाण्याची साईज असेल पाण्याची थिकनेस असेल किंवा पाण्याची शिर असेल या सगळ्या गोष्टी एकदम जबरदस्त या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात तर धन्यवाद साहेब की तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ असा कम्प्लीट देण्याबद्दल आणि तुम्ही ते तुमचे मनोगत व्यक्त केल्याबद्दल কোম্পানি নেমসে আবার